निताताई मडावी (बोरेले), रजनीकांत बोरेले यांचा असंख्य कार्यकर्त्यांसह महिला आक्रोश मोर्चात सामील. पांढरकवडा येथे निर्भय नारी विचार मंचच्या वतीने सर्व महिलांचा आक्रोश मोर्चा निघाला. हया मोर्चेला नीताताई मडावी (बोरेले) आणि वन मॅन आर्मी रजनीकांत बोरेले यांनी महिला आणि पुरुष कार्यकर्त्यासह त्यांच्या DS Borele निवासस्थानवरून भर पावसात Y point वरून पोलीस स्टेशन समोरून कडक पोलीस बंदोबस्त आणि वाहनाच्या ताफ्यासह बिरसा मुंडा चौकातून सामील झाले आहे. तेथून शहरातील मुख्य मार्गाने निषेध नोंदवीत तहसील कार्यालयवर हा मोर्चा आला असून तहसील चौकात मोर्चेचा रूपांतर सभेत झाले. यावेळी सुवर्णा वरखडे अन्याय अत्याचार विरुद्ध भाषण देऊन महिला यांच्यावर संपूर्ण देशात झालेल्या अत्याचार बाबतचा पळा वाचून निषेध केला. यासह ज्येष्ठ वकील शिला जनपदकर, तृतीय पंथच्या गुरु कांचनबाई यांचा व वनकर बाई, डोंगरेबाई सह अन्य महिलांचे भाषण झाले आहे. अध्यक्षीय भाषण नीताताई आनंदराव मडावी (बोरेले) यांनी केले. त्यांच्या भाषण त्यांनी महिलांनी स्वतःची सुरक्षा कशी करावी आणि महिलांची शक्ती काय आहे, त्यांच्यावर होत असलेल्या क्रूर अन्याय अत्याचार आणि हत्याबाबत निषेध केला. पुढे महिला बाबत सुरक्षा आणि कठोर कायदे इत्यादी बाबत प्रभावी भाषण दिले. पुरुषामधून रजनीकांत बोरेले यांचे भाषणात त्यांनी महिला यांच्यामुळे जगात पुरुष जन्माला आला आहे, त्यांचे सन्मान झाला पाहिजे. महिला यांनी आपल्यावर अत्याचार हत्या करण्याच्या हेतूने जर असामाजिक तत्व प्रहार करीत आहे, त्यावेळी हत्या जरी केली तर त्या महिलावर हत्या गुन्हा दखल होत नाही कायद्याच्या भाषेत आणि महिला शक्ती बाबत आणि कोणतेही शासन बलात्कार हत्या करण्यास सांगत नाही अशा अनेक विषयवर कणखर भाषण दिले आहे. यावेळी नायब तहसीलदार फुलमाळी हे महिलांचा सन्मान म्हणून प्रोटोकॉल बाजूला सारून महिलांचे निवेदन घेण्यासाठी सभास्थळवर आल्याने त्यांचे स्वागत रजनीकांत बोरेले आणि त्यांचे सर्व पुरुष कार्यकर्त्यांनी शाल, श्रीफळ, हार घालून स्वागत केले. नीताताई मडावी, सुवर्णा वरखेळे, मनीषा गोरलेवार, डॉ. विद्या आत्राम, वाणी तोडसे, रेखा सलाम, दिव्या गेडाम, सुगुना कोरेवार, पूनम गेडाम, अंकित कमकमवर, शंकर बळे, लक्ष्मीकांत बोरेले, आतिश गेडाम, गणेश सिंघानिया, शुभम केलापुरे, चंद्रकांत बोरेले, धर्म राठोड, प्रितेश बोरेले, राजू भंडारवार, संजय सौकळीवाल, उमेश पंचोली, झल्या धमेचा, विक्रांत बोरेले, अक्षय पीपलवा, सुमित झाझरिया यांच्यासह प्रचंड महिला आणि पुरुष यांचा आक्रोश महिला मोर्चात सहभागी होते. प्रतिनिधी, News 24 aapki awaz.
We want justice. We Justice! We want justice! पैशाची भीक नको, सुरक्षा हवी, सुरक्षा हवी. पैशाची भीक नको, सुरक्षा हवी, सुरक्षा हवी. We want justice! We want justice! We want justice!
या ठिकाणी सुवर्णाताई वरखडे यांनी निषेध म्हणून हे जे मुलींवर बलात्कार झालेले आहे, त्यांची निर्घृण हत्या झालेली आहे आणि कोणाचीही आई असो, बहिणी असो, मुलगी असो, ती शेवटी एक स्त्री आहे. त्यामुळे त्या स्त्रियांवर जे क्रूर हत्या झालेली आहे, टक्कल करत आहे आणि त्यांनी जोरदार या ठिकाणी निषेध नोंदविलेला आहे. त्यामुळे त्यांचं जोरदार टाळ्यांनी स्वागत सर्वांनी केला पाहिजे.
We want justice! We want justice!
आपल्या या तहसील कार्यालयात जमलेल्या सर्व रणरागिणी महिला संघटन पांढरकवडा, ढोकी, गणेशपूर, पिंपरी, पांढरकवडा आणि निर्भय नारी मंचच्या सर्व उपस्थित महिला आणि या ठिकाणी जे पुरुष उभे झाले आहे, नीताताई आनंदराव मडावी यांच्या रणरागिणी संघटन याला समर्थनार्थमध्ये हे पुरुष इथं उभे झाले आहे, ते सगळं उपस्थित पुरुष. आणि या ठिकाणी आवाहन करण्यात आला होता की तहसीलदार इथं येऊन या नारींचा सन्मान म्हणून या ठिकाणी निवेदन स्वीकारतील. त्याकरिता कलेक्टरच्या आज दौरा असल्या कारणाने तहसीलदार बसून म्हणजे समर्थन देता. अरे, तुमच्यापेक्षा तर माझ्या या रणरागिणी आहे की भर पावसाळ्यात सुद्धा काळ्या साड्या घालून निषेध करण्यासाठी भर पावसात आल्या आहे. यांच्या जोरदार टाळ्यांना स्वागत करा. घरी बसून मी अमुक संघटना आहे, मी तमुक आहे, असे घरात बसून.
आज या आक्रोश मोर्चामध्ये उपस्थित सर्व महिला आणि समोर उभे असलेल्या माझ्या बंधूंना मी विनंती करते की त्यांनी थोडं एक साईड व्हावं, कारण काही कारणास्तव जर कोणी इथे येण्याची हिंमत करीत नसेल तर त्यांच्यापर्यंत आमचा आवाज तर जाईल. ते बघू तर शकतात की कोणत्या निर्भय नारी आहे ज्या या आपल्या अत्याचाराविरुद्ध आज एवढ्या पावसात सुद्धा समोर आलेल्या आहेत.
आज मी इथे बोलताना कोणती नेता किंवा कोणी कार्यकर्ता नाही आहे, तर मी आज इथे बोलते एक स्त्री म्हणून, एक आई म्हणून आणि एक मैत्रीण म्हणून. या आधी सुद्धा खूप सारे आक्रोश मोर्चे, निषेध मोर्चे इथे झालेले आहेत, पण त्यामध्ये काय झालं हो, तुम्हाला आठवते का? थोडं थोडं आपल्या बोलण्याकडेही आपण लक्ष दिलं पाहिजे. जी घटना कलकत्ता म्हणा किंवा अन्य ठिकाणी झाली, त्या घटनेला रेकॉर्ड इतकं सूक्ष्म देणं, रेखांकन करणं हे जरुरी नसते. एखादी जखम जर तुमच्या पायाला झाली असेल, अंगाला झाली असेल, तर तिला खुरपणं म्हणजे मलम लावणं नव्हे. म्हणून यापुढे जेही असे आक्रोश मोर्चे काढतील किंवा निषेध मोर्चे काढतील, त्यांनी थोडा विचार करावा की आपण काय बोलतो आहोत, कुठे बोलतो आहोत. निर्भया म्हणा किती डॉक्टर म्हणा, ती तर आपल्या गावापासून कोसो दूर आहे हो. तिच्याशी काय घडलं हे त्यांनी पाहिलं, पण आपण इथे काय बोलतो हे आपल्या लेकी बघत आहे, आपल्या भगिनी बघत आहे, ऐकत आहे. याबद्दल थोडा विचार करावा.
दूर दूर दूर.
मी इथे खूप डीप मध्ये बोलणार नाही त्यांच्या बाबत, पण त्यांनी समजावं. यानंतर जर त्यांनी अशा शब्दांचा माझ्या मायलेकीसाठी वापर केला तर मी पहिले मागणी करेल की तिथे तर शरीराने झालेलं आहे तसं कृत्य, पण इथे हे शब्दांनी करतायत तर हे त्याबरोबरचे दोषी का नाहीत? माझ्या महिलांना म्हणते मी, का हो तुम्ही आम्ही अबला नारी अबला नारीचा रिपोर्ट घेऊन बसताय? तुमच्यामध्ये काय शक्ती आहे त्याचा विचार करा तुम्ही. जिजा बनलं पाहिजे, राणी झाशीची राणी बनलं पाहिजे, राणी दुर्गावती बनलं पाहिजे हे म्हणतो, पण जीवन चरित्र आपल्या आईने किंवा आपण कधी वाचलेलं आहोत का? आपल्याला जेव्हा वेळ मिळते आपण बघतो सैराट, घर घर की कहाणी, क्योंकि सास कभी बहू थी, याच्यातून काय शिकायला मिळेल हो तुम्हाला? शिकवायचं असेल तर आपल्या मुलींना शिकवा ते चरित्र जिजाबाईंचे, शिवरायांचे. शिवराय पण एक व्यक्ती म्हणून नाही तर एक व्यक्तिमत्व म्हणून शिकवा. कारण आजच्या या जगामध्ये मुलींना आपलं स्थान निर्माण करायचं असेल, बोलायचं असेल, काही पण करायचं असेल आणि आपलं एक करिअर बनवायचं असेल तर तिला हे घराबाहेर पडावं लागेलच. इथे उपस्थित तुम्ही पण आई असाल, तुम्ही पण बहिणी असाल आणि तुम्ही पण काही कामानिमित्त बाहेर जात असाल, तर माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या. तुमच्यासोबत तुमच्या घरचे राहतात का? राहू शकतात का? थोडं बोला तुम्ही. आपण इथे आक्रोश मोर्चा घेऊन आलो, तुम्ही बोला. जाऊ शकता? मग आपण प्रशासन आणि शासनाकडून ही अपेक्षा कशी करू शकतो की त्यांनी आमचं रक्षण करावं? तुमच्या रक्षणासाठी तुम्हाला स्वतःला तयार व्हावं लागेल. आज तुम्हाला मी आकडा सांगते, कारण मी एक पोलीस अधिकाऱ्याची मुलगी आहे आणि एका राजकीय क्षेत्रामध्ये एक नामवंत व्यक्ती जी आहे ते माझे भाऊजी आहेत. त्यामुळे मला शासन आणि प्रशासन हे काय करू शकते आणि त्यांची किती मर्यादा आहे हे मी सहजतेने जाणू शकते. कारण दोन्ही ज्या गोष्टी आहेत किंवा दोन्हींचे जे कर्तव्य आहेत ते मी जवळून पाहिलेले आहे. आज साध्या अपराध्याला हात जरी लावायचा असेल तरी पोलीस लावू शकत नाही, मार खातात पण. ही स्थिती आहे. मग एखाद्या बलात्काराला जर मारण्यासाठी त्यांनी लाठीकाठी उचलली आणि मारलं तर आपल्यामधल्याच मानवी हक्क आयोगाच्या संघटना उभ्या राहतात, का मारलं म्हणून. तेव्हा आपण कुठे जातो? शासनाने केवळ आजच योजना नाही काढलेली आहे महिलांसाठी. शासनाला कोणताही शासन असो, मी आजच्या शासनाची गोष्ट नाही करते. महिलांच्या फक्त हीच सुरक्षा नाही तर महिलांची शैक्षणिक सुरक्षा व्हावी, आरोग्य सुरक्षा व्हावी आणि तिच्या पूर्ण जीवनाची सुरक्षा व्हावी यासाठी प्रत्येक वेळेला पाऊल उचलले गेलेलं आहे. याचाच अर्थ असा आहे की आपलं शासन हे महिलांच्या बाबतीत संवेदनशील आहे आणि म्हणूनच महिला सक्षमीकरणासारखे कार्यक्रम घेतले जातात, नाही तर पुरुष सक्षमीकरण घेतलं गेलं असतं. आपण जेव्हा नेहमी काही आंदोलन किंवा मोर्चे येतात तेव्हा केवळ बकरी आणि मेंढ्यासारखे त्यांच्यात सामील होतो. बोलायला शिका, समजायला शिका. आपल्याजवळ पुरुषांपेक्षाही मोठी कुशाग्र बुद्धी आहे, कारण आपण घर चालवताना थोड्याशा पैशात घर कसं चालवायचं याचं मॅनेजमेंट शिकलेलं आहोत. शिका त्या शिवाजीरावांच्या शिवाजी महाराजांच्या चरित्रापासून. जर संकटात पडलं तर आपल्यापेक्षा बलाढ्य अफजल खानाना त्यांनी कसं मारलं, जेव्हा ते कैदेत होते त्यावेळेला त्यांनी स्वतःची सुटका कशी केली. एवढंच काय, खूप दूर जायची गरज नाही. मला नाही माहिती तुम्हाला माहित आहे की नाही, एक महिला अशी होती जी अत्यंत गरीब कुटुंबातली, अशिक्षित आणि एका छोट्याशा गावातली, जिचं नाव होतं फुलन देवी. ऐकलंय तुम्ही? फुलन देवी, तिचं जीवन चरित्र बघा. तिला 11व्या वर्षापासूनच ह्या सगळ्या समस्यांना, ह्या सगळ्या अत्याचाराला तोंड द्यावं लागलं, पण ती घाबरली नाही. तिने प्रत्येक वेळेला न्यायाची हे केली, पण प्रत्येक वेळेला इसके बारे में मैं बोलूंगी. बघा, न्यायपालिका सगळ्यात मोठं जर काय असेल तर न्यायपालिका. आताच आमच्या सुवर्णाताईंनी सांगितलं की 32 वर्षापूर्वी एक प्रकरण झालं होतं ज्यामध्ये 100 मुली समोर आल्या, फक्त याच्यामध्ये हजारो मुली होत्या आणि ह्या मुली कोणत्या गोरगरिबांच्या नव्हत्या, तर त्या होत्या प्रतिष्ठित घरच्या IAS IPS ऑफिसरच्या घरच्या. आणि हे शोषण जेव्हा झालं त्यात धजावलं नाही की घरी कसं बोलावं. आणि म्हणून हा प्रसंग, ही घटना कुठेही होऊ शकते आणि कोणाही सोबत होऊ शकते. म्हणून महिलांनी स्वतः स्वतःच्या ह्याच्यासाठी तयार व्हावं. आपल्यासाठी काय नाही आहे हे बघण्यासाठी पेक्षा आपल्यासाठी.
नमस्कार. आज 4 सप्टेंबर रोजी मित्र क्रीडा मंडळ पांढरकवडा येथून पांढरकवड्यामधील एक महिला संघटन म्हणजेच निर्भय नारी विचार मंच संघटनाद्वारे आज महिला आक्रोश मोर्चाचं आयोजन केलं होतं. आणि हे आयोजन देशामध्ये, राज्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये सुद्धा आणि आपल्या पांढरकवडा तालुक्यामध्ये सुद्धा जे बलात्कारांचं, महिला अत्याचाराचं जे प्रमाण वाढलेलं आहे आणि हे एवढं अमानवीय आहे, तर म्हणून आम्ही प्रवृत्त झालोय की जर आज आम्ही आमचा हक्क मागितला नाही, आज आमची सुरक्षा आम्ही मागितली नाही, तर कदाचित जे आमच्या शेजारी होत आहे ते आमच्या घरामध्ये सुद्धा किंवा आमच्यासोबत सुद्धा व्हायला वेळ लागणार नाही. म्हणून शासनाला आमची एकच इच्छा आहे की आत्तापर्यंतचे बलात्कारांचे जेवढ्याही घटना झाल्या त्या घटना जलदगती न्यायालयाद्वारे त्यांना न्याय मिळावा आणि अशा तरतुदी करण्यात यावा कायद्यामध्ये, जेणेकरून वर्षानुवर्ष बलात्कारांच्या घटनांसाठी न्याय मागणाऱ्या पीडिता ज्या आहे त्यांनी आत्महत्या किंवा असे त्यांच्या म्हणजे आत्महत्या होऊ नये किंवा त्यांचं मानसिक शोषण होऊ नये, खच्चीकरण होऊ नये, म्हणून एवढीच आम्हाला आमची सर्व निर्भय नारी विचारमंच पांढरकवडा आणि आमचा सर्व नारी विचारमंच पांढरकवडा आमच्या महिलांनी जेव्हा आम्ही ठरवलं की एक आपण पांढरकवडामध्ये जो मुद्दा आपला आहे, देशामध्ये अनेक बलात्कारवर बलात्कार होत आहे आणि दिवसेंदिवस ह्या बलात्कारांचं जे प्रमाण आहे ते कमी न होता ते वाढत चाललेलं आहे. अशा काही सरकारने उपाययोजना करायला पाहिजे जेणेकरून हे बलात्काराचं प्रमाण वाढलं पाहिजे. पण आम्ही बघतोय की निर्भया असू दे, आसिफा असू दे किंवा हाथरस असू दे, एवढ्या क्रूर आणि अमानवीय घटना झालेल्या आहे की त्या घटना आम्ही ऐकल्या तरी आमच्या अंगावर शहारे येतात. पण अक्षरशः आमच्या ते आम्ही फक्त टीव्हीत बघितलं होतं तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, पण बलात्काराच्या घटनांमध्ये आम्ही आमच्या भारताच्या न्यायव्यवस्थामध्ये सुद्धा तारीख पे तारीख, तारीख पे तारीखच बघत आलेलो आहोत. म्हणून आम्हाला वाटते की आता हे समीकरण कुठेतरी बदललं पाहिजे. सरकारांनी या वाढत्या बलात्काराच्या ह्याच्यामध्ये कायद्यामध्ये अशा काही तरतुदी केल्या पाहिजे जेणेकरून ज्या व्यक्तीच्या डोक्यामध्ये येतं की 4 वर्षाच्या पोरींसोबत, 4 वर्षाच्या जी मुलगी धड चालायला बोलायलाही शिकलेली नाही अशा मुलींसोबत ज्या वेळेस अकृत्य करण्याचं ज्या डोक्यामध्ये येत्या अशा डोक्यांना छाटण्याचा कायदा आमच्या देशामध्ये झाला पाहिजे. जो कायदा चीनमध्ये जा तुम्ही, डेन्मार्कमध्ये जा तुम्ही किंवा साऊथ कोरियामध्ये जा तुम्ही, भारताच्या आजूबाजूला जेवढेही देश आहे त्या सगळ्या देशामध्ये बलात्कार करणाऱ्यांवर असा कायदा आहे की एका देशामध्ये तर असा आहे की डुकरांना सोडून त्या डुकरांच्या माध्यमातून त्यांना मारल्या जाते. एका देशामध्ये असा कायदा आहे की त्याला सरळ गुन्हा सिद्ध झाल्याबरोबर त्याच्या डोक्यामध्ये गोळी घातल्या जाते. एका देशामध्ये असा कायदा आहे की एका हप्त्याच्या आतमध्ये त्याला फाशी दिली जाते. अशा अनेक देशांमध्ये आहे. म्हणून त्या देशांमध्ये बलात्कारांच्या घटनाचे प्रमाण सुद्धा खूप कमी आहे. पण आमच्या देशामध्ये आता तुम्ही नुकतंच अजमेर प्रकरण बघितलं. अजमेर हे 32 वर्ष झाले, या 1992 मध्ये अजमेर एक सेक्स स्कॅन्डल झालं होतं, जे 100 मुलींचा त्याच्यामध्ये शोषण झालं होतं. त्यांचा रेप करून, त्यांचा व्हिडिओ करून, त्यांना ब्लॅकमेल करून त्या मुलींना त्या नराधमांनी ब्लॅकमेल केलं. अशा 100 कितीतरी मुली होत्या. कारण आम्हाला ह्या बलात्कारांचा नेमका आकडा माहित नाही, कारण आमची इज्जत आमच्या योनीमध्ये कोणी ठेवली हे आम्हाला माहित नाही. पण आम्ही नेहमी हेच म्हणतो की आमच्यासोबत काही घडलं तर हे सांगू की नको, कारण सांगलं तर समाज आम्हाला एक्सेप्ट करणार नाही, स्वीकार नाही किंवा आम्हाला न्याय लवकर मिळणार नाही. आणि हे आम्ही बघतोच ना, 32-32 वर्षांना जेव्हा ह्या देशामध्ये बलात्कारांच्या खटल्यांना न्याय लागतो तर आम्ही कशी हिंमत करू की आमच्यासोबत काहीतरी चुकीचं होईल आणि आम्ही ह्या न्यायालयाचे दरवाजे खटखटू. म्हणून आम्ही आत्ता ह्या महिला आमच्या सर्व समस्त निर्भय नारी विचार मंचाच्या वतीने आणि आमच्या इथे उपस्थित सर्व महिला ज्या आमच्या आज पाठीशी आहे आणि आपला स्वतःचा हक्क म्हणून आलेला आहे आणि आमच्या ह्या भगिनींना आम्हाला ज्यांनी ज्यांनी ह्या पांढरकवड्यामध्ये आमच्या सर्व ज्येष्ठ बंधू भगिनी मार्गदर्शकांनी आम्हाला पाठिंबा दिला, खरोखरच मी तुमची आभारी आहे. आणि भविष्यातही आमच्या महिलाकडून सरकारने असं कुठलं तरी उग्र पाऊल उचलल्या जावं, अशी घटना घडू नये याची सरकारने दक्षता घ्यावी. आणि जे आता श्यामकुवर मॅडमनी माझ्या मुंडनाचा, मी सुवर्णा वरखडे, मी आज एक निर्णय घेतला, ज्या सरकारला आमच्या इज्जती गेल्या, आमच्या मुलींच्या म्हणजे बलात्कारवर बलात्कार होतो, त्या सरकारला तीळ मात्र फरक पडत नाहीये, तर माझ्या मुंडनाला देखील फरक पडणार नाही. पण भारतीय संस्कृती अशी आहे की भारतीय संस्कृतीमध्ये ज्या वेळेस घरचा कोणीतरी कर्ता पुरुष मरतो, आई वडील मरतो, त्याच्या नावाने मुंडन केलं जाते. म्हणून अशा मेलेल्या सरकारच्या नावाने आज मी मुंडन करणार आहे.
मोर्चे काढून चालणार नाही. मोर्चे काढल्याने काहीच होणार नाही. जर बलात्कारीला समोर आणलं, आम्ही पायाने तुडवून टाकू. आम्हाला सरकारने होत नसेल फाशी देणं होत नसेल किंवा त्याला ठार करणं होत नसेल तर त्यांनी आमच्या समोर आणून सोडावं. आम्ही महिला भिडलो तर एका क्षणामध्ये त्याचा अंत करू शकतो, एवढी ताकद आमच्या महिलामध्ये आहे.
पुढे यावं. हीच घटना नाही तर भारतामध्ये काय कुठेही, कोण्या खेड्यात पाड्यात, कुठेही शहरात, अगदी आपल्या समोर एखादी घटना होत असेल तर एका महिलेने उठून उभं व्हावं आणि सगळ्या महिलांना एकत्र करून असंच उठलं पाहिजे आणि त्याचा अंत केला पाहिजे. काय जाता न्याय मागायला? कोण देते न्याय तुम्हाला? काही नाही, न्याय मिळत नाही. नुसते मोर्चे काढता आणि हे पोस्टर रंगवता, ओरडता, फिरता, प्रदर्शन करता, याला काही अर्थ नाही. जीवे मारून टाकायचं, काय करते पाहू. असे किती बलात्कारी सुटलेले आहे आणि काहीच कोणी केलं नाही आहे. त्याच्यामुळे मला असं वाटते की त्याला सोडावं ना, आपण तुडवून टाकावं या महिलांनी. एवढी आपल्या महिला ताकद आहे, कशाला घाबरता? एक महिला काय करू शकत नाही. कितीतरी रणांगणा या धर्तीवर झालेल्या आहेत. जिजाऊ, कितीतरी नावं मी त्यांचे आता घेऊ शकणार नाही, पण आपल्याला त्यांचा पूर्व इतिहास माहित आहे. आज या कार्यक्रमाला सर्व रोडने दुरून दुरून पाहत होते लोक, बायका दुरून पाहत होत्या. काय पाहता? या ना, तुमच्यातलं कोणीच नाही का? तुमच्या लेकी बाळी नाही? तुमचं कोणीच नाही का इथे? आणि हेच आता तुम्हाला ते काय 3000 आणि डबे काय पेट्या हे दिलं असतं तर सगळे धावत आले असते इथे. अरे एकत्र या ना इथं. अशा वेळेस नाही येणार तर तुम्ही कशा वेळेस येणार? आ इथे कोणाचं एकट्याचं आहे का काम? इथे तर सर्व आपल्या जनतेचं काम आहे. आणि मला असं वाटते की आता याच्या पुढे कधीही कोणी चूप राहू नका. एक जरी महिला उठली तरी तिच्यासोबत असंख्य महिलांनी यावं आणि त्याचा नाही नाही करावं.
किती लाजीरवाणी गोष्ट आहे की आपल्याला आपल्या हक्कासाठी, बहिणी बाईच्या हक्कासाठी लढावं लागत आहे. आपण अशा देशामध्ये राहतो जिथे एका परक्या स्त्रीला शिवाजी महाराजांनी आपली बहीण म्हणून पाठवलं, हा आपला आदर्श आहे. आपल्या भारतामध्ये किती छान वाटतं की देवीची पूजा केली जाते, एका स्त्रीची पूजा केली जाते, तिच्या शक्तीची पूजा केली जाते. किती अभिमानास्पद वाटते जेव्हा आपण या सगळ्या गोष्टी पाहतो. पण त्याच देशामध्ये महिलांना इतकं घाणेरड्या वृत्तीने बघितलं जातं, तिच्यावर बलात्कार केले जातात, तिला स्वतंत्र. आज आपण जर समजा मुलींना बाहेर पाठवायचं म्हटलं तर भीती वाटते की आमच्या मुली सुरक्षित राहतील का? ज्यावेळेस निर्भयावर बलात्कार झाला होता तेव्हा ती फक्त 19 वर्षाची, आज जिच्यावर बलात्कार झाला कोलकात्यामध्ये डॉक्टरवर, तेव्हा ती 19 वर्षाची होती. तेव्हाही तिने जेव्हा निर्भयावर बलात्कार झाला तेव्हा तिने या गोष्टी ऐकल्या असेल, ती पण घाबरली असेल, पण तिला न्यायावर सरकारवर विश्वास असेल की माझी सुरक्षा या देशामध्ये केली जाईल, म्हणून ती आज नाही का निर्भीडपणे आपलं काम करत होती. पण तिची हा भ्रम भ्रम राहिला आणि तिचा नाहक जीव गेला. अशा देशाची लाज वाटायला पाहिजे, सरकारला लाज वाटायला पाहिजे. सरकारला काय लाज वाटतात? ज्याला आपल्या आईच्या उदरातून जन्म घेतला हेच मान्य नाही, ज्याला पत्नी आहे पण तिचं काहीच करायचं नाही, ज्याने एका मुलीला जन्म दिलेला नाही, असं सरकार मुर्दार सरकार आहे. आणि या सरकारचा आम्ही सर्व मिळून निषेध करतो आहोत. निषेध असो, निषेध असो, एवढे बोलून मी माझ्या भावना व्यक्त केल्या आहे. इथे उपस्थित असलेले पुरुष मंडळीचे मी खूप अभिनंदन करते आणि खूप आभार मानते. ते खंबीरपणे आमच्या महिलांचे उभे उभे आहात आणि असेच उभे असावं अशी त्यांना विनंती करते आणि माझे दोन शब्द संपवते.
आप लोगों का बहुत बहुत धन्यवाद, जो हमारे इस किन्नर समाज में से आप हमको मान सम्मान दे के यहाँ तक बुलाते हो और ऐसे कार्यक्रम में हम आपको भागी बनते हैं, तो हमारा नसीब है कि हम आप लोगों के साथ रहकर इस समाज में जी रहे हैं, हमारी खुश नसीबी है। पर उनके साथ साथ एक बात ऐसी भी है, अपने घरों में बहन बेटियां सुरक्षित नहीं, आप सभी को पता है। तो आप सभी से मेरा निवेदन है, जात भेदभाव मत देखिए, सब इकट्ठा होइए और कानून अपना साथ दे और ऐसा एक कानून बनाने के लिए अपन गवर्नमेंट से रिक्वेस्ट करेंगे। जब तक आप घरों से बाहर नहीं निकलेंगे तब तक कोई बात नहीं होगी। हम समाज किस तरफ जा रहे हैं? पहले के लोग एकता वाले थे, उनकी एक ही रहती थी, कोई भी काम होता था तो एक साथ वो एकजुट होके करते थे। आज हम समाज में बटे जा रहे हैं, कोई कहता है वो समाज, कोई कहता है वो समाज। हम किन्नर समाज के लोग आप सभी के घर में भिक्षुक मांग के हमारा गुजारा करते हैं। तो हमारा निवेदन आप सभी से है कि आप अपने घरों से निकलकर बाहर आइए और अपनी बहन बेटियों की सुरक्षा कीजिए। इसलिए इस मोर्चे में मेरा पाठिंबा है और ऐसी गवर्नमेंट का मैं ऐसे निषेध करती हूँ और यहाँ पर मेरे दो बोल बोल के मैं समाप्त करती हूँ। धन्यवाद.